हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जलसंपदा विभाग याचा जो पेपर झाला आहे त्यावर आधारित विद्यार्थी मित्रांनो 30 प्रश्न बघणार आहोत. तर लक्षात घ्या, ज्यांचा आता नेक्स्ट डेला पेपर असणार आहे त्यांकरिता जीकेचे कसे प्रश्न येऊ शकतात याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. जास्तीत जास्त प्रश्न कव्हर करण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लगेचच लाईक करायचं आहे. तर लक्षात घ्या, पहिला प्रश्न विचारण्यात आला होता, वहिवाट या शब्दाचा समानार्थी शब्द विद्यार्थी मित्रांनो विचारण्यात आला होता. आता एक्झॅक्ट काय प्रश्न होता आपल्याला माहीत नाही की ऑप्शन काय दिले, तर आपण सगळे समानार्थी शब्द या ठिकाणी बघून घेऊयात. चाल, परंपरा, परिफाट, पायंडा, प्रघात, प्रथा, रीत, रूढी, शिरस्ता हे सर्व वहिवाट या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला समानार्थी शब्द देखील चांगल्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. नेक्स्ट, अडत्या या शब्दाचा समानार्थी शब्द विद्यार्थी मित्रांनो विचारलेला होता. सेम याचे दोन समानार्थी शब्द आहेत ते बघून घेऊयात. दलाल आणि मध्यस्थी हे अडत्या या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट, पतित या शब्दाचे समानार्थी शब्द विद्यार्थी मित्रांनो विचारण्यात आले होते, ते असणार आहेत पापी, पापकर्मी, पातकी, खवीस, अधम हे जे आहेत ते पतित या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट, भारताची पहिली पूर्णवेळ महिला संरक्षण मंत्री कोण आहे? तर लक्षात घ्या, या ठिकाणी महिला विचारलं होतं, पहिल्या मंत्री विचारलं होतं आणि पूर्ण वेळ विचारलेलं होतं. तर निर्मला सीतारामन या भारताच्या पहिल्या पूर्णवेळ महिला संरक्षण मंत्री आहेत. मला वाटतं या ठिकाणी ना महिला संरक्षण मंत्री नाही पाहिजे, या ठिकाणी काय पाहिजे तर फायनान्स मिनिस्टर म्हणजे वित्तमंत्री, पूर्णवेळ महिला वित्तमंत्री या ठिकाणी पाहिजे. तर निर्मला सीतारामन योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, 19 वर्षाखालील दक्षिण आशियाई फुटबॉल स्पर्धा 2023 कोणत्या देशाने जिंकली आहे? राईट आन्सर आहे आपला भारत देशाने विद्यार्थी मित्रांनो दक्षिण आशियाई फुटबॉल स्पर्धा 2023 जिंकली आहे. म्हणजे तुम्हाला क्रीडा चालू घडामोडीमध्ये क्रीडा हा जो टॉपिक आहे तो चांगल्या पद्धतीने करून घ्या. नेक्स्ट, क्षेत्रीय ग्रामीण विकास बँकेत महाराष्ट्राचा वाटा किती टक्के आहे? राईट आन्सर आहे 3.57% इतका क्षेत्रीय ग्रामीण विकास बँकेत महाराष्ट्राचा वाटा आहे. आणि लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे जर वेळ कमी असेल आणि चालू घडामोडीची जर तयारी करायची असेल तर आपल्या प्लेलिस्टमध्ये जा चॅनलच्या, तुम्हाला त्या ठिकाणी डेली करंट अफेअर्स ही प्लेलिस्ट भेटेल. त्यामध्ये तुम्हाला नोव्हेंबर मंथपासून लेटेस्ट सगळे व्हिडिओ तुम्हाला बघून जातील. व्हिडिओ चालू करायचा आणि फास्टमध्ये सर्व प्रश्न एकदा डोळ्याखालून घालून घ्या, नक्की तुम्हाला फायदा होईल. प्रश्न आणि त्या अनुषंगाने मी अधिकची माहिती देतो, त्यामुळे बरेचसे जे इंटरनॅशनल जे हेडक्वार्टर असतात किंवा राज्य, त्यांची कॅपिटल, राजधानी, राष्ट्रीय उद्यान हे तुमच्या चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी तयार होऊन जाईल. नेक्स्ट, महाराष्ट्राची वीज निर्मिती क्षमता किती आहे? राईट आन्सर आहे 44.8 गिगा वॅट इतकी महाराष्ट्राची वीज निर्मिती क्षमता आहे. नेक्स्ट, कर भरणाऱ्या व्यक्तीला काय म्हणतात? सोपं आहे, त्याला करदाता म्हणतात. आशियाई क्रीडा स्पर्धा 2023मध्ये बॅडमिंटन पुरुष दुहेरीमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकले? राईट आन्सर आहे चिराग शेट्टी व सात्विक साईराज यांनी हे सुवर्णपदक जिंकलं आहे. नेक्स्ट, IMFची स्थापना कधी झाली? फुल फॉर्म माहीत पाहिजे. इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणतो आपण याला, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. याची जी स्थापना आहे ती 27 डिसेंबर 1945ला झाली आहे. अजून प्रश्न आपल्याला बघायचे आहेत, त्यापूर्वी ॲडव्हर्टाइजमेंट. जर आपल्याला GK सामान्य ज्ञान याकरिता अतिमहत्त्वाचे 4200+ प्रश्न पाहिजे असेल तर ते आपल्याकडे उपलब्ध आहे. राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, सामान्य ज्ञान मिक्स असे टोटल क्वेश्चन आहे. मल्टिपल चॉईस क्वेश्चन, प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. प्राईस आहे फक्त ₹99. परचेस करण्याकरिता खालचा जो व्हॉट्सअप क्रमांक आहे 9356256034 यावर मेसेज करा. त्याच पद्धतीने परीक्षा अतिमहत्त्वाचे PDF देखील आपण या ठिकाणी तयार केला आहे. परीक्षेत ज्या पद्धतीने प्रश्न विचारतात ते सर्व प्रश्न या ठिकाणी तुम्हाला भेटून जातील. व्हिडिओ पॉज करा, डिटेल बघा. प्राईस सेम आहे ₹99, हे देखील आपण घेऊ शकतात. तसेच चालू घडामोडींची प्रॅक्टिस जर करायची असेल तर जून 2022 ते डिसेंबर 2023 एकूण 3000+ मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहेत. प्राईस आहे 99. क्वेश्चन विथ एक्सप्लेनेशन तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. हे देखील आपण मटेरियल लगेचच परचेस करून टाका. तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता 1500+ प्रश्न उपलब्ध आहेत. प्राईस आहे 249. भाषा जी आहे ती आहे इंग्लिश प्लस मराठी. हे सर्व टॉपिक या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. तसेच इंग्लिश लँग्वेजमध्ये जर पाहिजे असेल तर 8000+ प्रश्न उपलब्ध आहेत. प्राईस आहे 399. हे देखील मटेरियल आपण परचेस करू शकता. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. लक्ष्य सेन कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं जे उत्तर आहे ते खाली कमेंट करा. नेक्स्ट, चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? तर 10 एप्रिल 1917मध्ये चंपारण्य सत्याग्रह झाला आहे. नाबार्डची स्थापना कधी झाली? तर लक्षात घ्या, नाबार्डची जी स्थापना आहे ती 12 जुलै 1982ला झाली आहे. त्यानंतर नेक्स्ट, भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू ह्या भारताच्या राष्ट्रपती आहेत. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय कृषी संशोधन केंद्र कुठे आहे? तर मॉन्टेपिलियर, फ्रान्स येथे विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय कृषी संशोधन केंद्र आहे. आणि भारतातील जर विचारलं तर दिल्ली आहे, लक्षात राहू द्या. नेक्स्ट, दुगारवाडी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक या ठिकाणी दुगारवाडी धबधबा आहे. नेक्स्ट, हा प्रश्न आपण ऑलरेडी बघितला आहे. गोदावरी नदी पाणी वाटप विवाद कोणत्या दोन जिल्ह्यात आहे? अहमदनगर व छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र भूषण 2022 पुरस्कार कोणाला मिळाला? तर आप्पासाहेब धर्माधिकारी. नेक्स्ट, गोव्यामध्ये 2023 साली झालेल्या फिल्म महोत्सवात सर्वोत्कृष्ट फिल्म हा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? राईट आन्सर आहे एंडलेस बॉर्डर्स. नेक्स्ट, इस्रोने लॉन्च केलेले पहिले made in India space shuttle कोणते? राईट आन्सर आहे RLV-TD. हे विद्यार्थी मित्रांनो इस्रोने लॉन्च केलेले पहिले made in India space shuttle आहे. इस्रोचा फुल फॉर्म आहे Indian Space Research Organisation. Headquarter आहे बँगलोर.
आणि तसेच त्याचे जे अध्यक्ष आहेत ते आहेत एस सोमनाथ. नेक्स्ट, ऋषी सुनक यांनी कोणाची गृहमंत्री पदावरून हकालपट्टी केली आहे? राईट आन्सर आहे सुएला ब्रेवरमन. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त प्रश्न कव्हर केले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की डेली बेसिसवर असंच आपण ॲनालिसिस बघणार आहोत. तसेच जर तुम्हाला मराठी व्याकरण Question Bank हवी असेल तर डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. प्राईज आहे 129. ॲप्टिट्यूडची देखील Question Bank आहे, तसेच इंग्लिशची देखील Question Bank आहे. यापैकी कोणतेही Question Bank आपल्याला पाहिजे असेल तर आपण व्हॉट्सअप करू शकता. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे त्या चॅनलला देखील आपण जॉईन करू शकता. Thank you.